कुडाळ येथे घरगुती लाईटमध्ये हाय व्होल्टेज आल्याने पाच लाखाचे इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल साहित्य जळून खाक झाले आहे. पाहूया बातमी सविस्तर. हाय व्होल्टेज लाईटमुळे साताऱ्यातील कुडाळ येथे तीन टीव्ही, चार फ्रीज, चार मिक्सर व इलेक्ट्रिक साहित्य जळून तब्बल चार ते साडेचार लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे. वीज वितरण मंडळाचा या भोंगळ कारभारावरती वीज वितरण ग्राहक व नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अचानक विद्युत प्रवाह सुरू असतानाच मोठ्या प्रमाणात व्होल्टेज आला आणि सुरू असणारे टीव्ही जागेवर जळाले, तर फ्रीजचे आयसी उडाले, ट्यूबलाईट जळाल्या असे मोठे नुकसान शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागात झाले आहेत. याबाबत जावळी तालुक्यातील वीज वितरण मंडळाचा गेले अनेक दिवसापासून भोंगळ कारभार होत असतानाच काही ठिकाणी पोल वाकलेले आहेत, तर काही ठिकाणी डीपी जळाले आहेत. अनेक ठिकाणी लोकांच्या शेतांमध्ये तारा तशाच पद्धतीने काहीतरी मोठी जीवितहानी होण्याची वाट पाहत आहेत. मात्र जावळी तालुक्यातील वीज वितरण मंडळाला अद्यापही जाग आलेली नाही. त्याचाच प्रत्यय हाय व्होल्टेज जाऊन जळालेल्या इलेक्ट्रॉनिक साहित्याची बाब समोर आली.
नमस्कार, माझं नाव जावेद अकबर डांगे. मी बोराडे वस्ती कुडाळ या ठिकाणीचा र रहिवासी आहे. गेले कित्येक दिवस व्होल्टेजचा प्रॉब्लेम होत आहे. त्या व्होल्टेजच्या प्रॉब्लेममुळे आमचा टी व्ही, मिक्सर, घरातील किरकोळ बल्ब, चार्जर ह्या सगळ्या वस्तू जळलेल्या आहेत आणि ह्याच्याकडे एम एस सी बीचे कुठलेही अधिकारी दखल देत नाही आहेत. त्याच्यामुळं आमची आमची खूप मोठी गैरसोय होत आहे आणि आम्हाला अशामुळे मोटर चालू करण्यात, म्हणजे पाणी आपण ज्या बोरिंगचं आपण पाणी वापरतो ती मोटर चालू करण्यात पण आम्हाला प्रॉब्लेम येत आहे आणि हा पूर्ण एरियामध्ये सर्व शेतकऱ्यांना ह्याचा त्रास होत आहे. सर्व शेतकरी खूप निराश आहेत. एम एस सी बीच्या या कामामुळे कुणीही खुश नाही आहे. लाईट बिल तर वेळेवर घेतात, लाईट कट करायला येतात त्यावेळेस आमची कुठली दखल ऐकत नाहीत, डायरेक्ट लाईट कट करतात. आता ज्यावेळेस आम्ही प्रॉब्लेममध्ये आहे तर एम एस सी बीचा कुठलाही अधिकारी याच्यावर लक्ष देत नाही आहे. तरी मी त्यांना विनंती करतो की याची दखल घ्यावी. या पूर्ण एरियामध्ये जे लाईटचा प्रॉब्लेम आहे, जो डी पीचा प्रॉब्लेम आहे तो एकदा तो सॉल्व्ह करावा आणि त्याच्या त्यानंतर आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या समस्या आहेत त्याच्यावरती यांनी काहीतरी उपाय काढावा. आमचं जे काही नुकसान झालं आहे त्याची आम्हाला भरपाई मिळावी आणि ती भरपाई लवकरात लवकर मिळावी. जर ही भरपाई आम्हाला मिळाली नाही तर आम्ही सर्व येथील रहिवासी शेतकरी आम्ही एम एस सी बीच्या विरोधात आंदोलन करू आणि मोठे आंदोलन करण्यात येईल आणि यापुढे लाईट बिल भरायचे नाही भरायचे याचा निर्णय आम्ही घेऊ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.